ची बैठक आज पार पडली. काय आव्हान राहील गणेश मंडळांना आणि काय खबरदारी घेणार आहे पोलीस प्रशासन?
आज जळगाव शहरामध्ये जळगाव पोलीस स्टेशन आणि पवन पोलीस स्टेशनचा हद्दीमध्ये राहणारे सर्व गणेश मंडळाचा आणि शांतता कमिटी सदस्यांचं मीटिंग घेण्यात आलेलं आहे. त्या मीटिंगमध्ये सदस्यांनी काय अडचण मांडलेलं आहे, त्याच्यापैकी म्हणजे MSCBचं संबंधितला काही विषय होता आणि नगरपालिकेचा संबंधितला काही विषय होते की सर्व विषयावर संबंधित डिपार्टमेंटने उत्तर दिलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंटमधनं आम्ही जे काही साधारणपणे दरवर्षी सूचना देत आहे, म्हणजे स्थापना करताना ट्रॅफिकचा कोणताही अडथळा होणार नाही आणि विसर्जनाच्या दिवशी खास करून पोलिसांनी जे काही सूचना देत आहे सूचना पालावी आणि वेळेचं बंधन पालावी. आणि डीजेमुळे मागच्या वर्षी काही ठिकाणी म्हणजे आपल्याला जे मुलांना काही म्हणजे कायमस्वरूपी हिअरिंग प्रॉब्लेम झाल्या होत्या, मग डीजेचं व्हॉल्यूम कमी करावी, गुलाल म्हणजे जे क्वालिटीचं नसेल की म्हणजे त्याच्यामध्ये देखील म्हणजे काही लोकांना प्रॉब्लेम झाले होते, गुलाल देखील तुम्ही टाळावी. आणि त्याच्यानंतर लेझर लाईटमुळे देखील काही लोकांचा डोळ्याचा प्रॉब्लेम झाला होत्या, लेझर बी कोणी वापरू नये. आणि त्याच्यानंतर बाकी इतर गोष्टीचं आम्ही सूचना देण्यात आलेल्या होत्या.
सर, डॉल्बी आणि डीजे मुक्त गणेशोत्सव होणार का? कारण की बऱ्याच ठिकाणी ही प्रथा सुरू होते आता, तर तत्सम काही आपण सूचना करणार आहे का?
आम्ही तर जिल्हाभरात म्हणजे आवाहन केलेलं आहे, म्हणजे दोन गोष्टी, एक गुलालमुक्त आणि डीजे मुक्त दोन्हीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशनवरती नॉईज पोल्युशनचं मीटर देण्यात आलेलं आहे आणि जे मेन चौक असतील त्या ठिकाणी आम्ही नॉईज पोल्युशनचं मीटर ठेवणार आहे. आणि डेसिबलचं मर्यादा आहे 75, ते डेसिबलपेक्षा जास्त झाला ते संबंधित डीजेवालावरती देखील कारवाई होईल आणि डीजेवालांना सर्व लोकांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांना नोटीस देखील देण्यात आलेलं आहे.
सर, सुलेमान खान हत्याकांड नंतर शहरात कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. शहरातील CCTV जे पोलिसांचे तिसरा डोळा आहे तो बंद आहे सर, तर त्यासाठी काही प्रयत्न असणार आहे का?
ते बेसिकली नगरपालिकाने लावण्यात आलेलं होतं, त्याची मेंटेनन्स देखील नगरपालिकेची जबाबदारी होतं.
नगरपालिका.
तरी आमच्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे इतर काय शहरामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंट स्वतः जबाबदारी घेतलेलं आहे की काही सध्या परिस्थितीचा आढावा घेतो आणि त्याच्या अनुषंगाने का जे शक्य असेल तर आम्ही करून घेऊ लवकरात लवकर.
सर, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या काही लोकांवर तर प्रतिबंधात्मक कारवाई.
पूर्ण जिल्हाभरात मला जळगाव जामनेर पोलीस स्टेशनचं मला माहिती नाही, जिल्हाभरात 255 लोकांना जे गुन्हेगारी पार्श्वभूमी होता आणि मागचा इतिहास होता अशा लोकांना गणेशोत्सव दरम्यान आपल्या जळगाव जिल्ह्यामधून बाहेर करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 800 लोकांविरोधात बॉन्ड घेण्यात आलेला आहे आणि आम्ही 10 लोकांना तडीपारीचा देखील कारवाई करण्यात आलेला आहे. म्हणजे ही सर्व कारवाई आणि त्याच्यासोबत जे अवैध धंदा असतील खास करून दारू, अवैध दारू त्याच्यावरती देखील विशेष मोहीम आम्ही राबवत आहे आणि ते सर्व आमचं काम आणि जे मीटिंगमध्ये आम्हाला फीडबॅक भेटत आहेत, आम्हाला पूर्ण विश्वास आहे गणेशोत्सव आणि सर्व येणारे सर्व उत्सव शांततेने पार पडतील.
लायसन्सधारी ज्यांच्याकडे हत्यारे आहेत त्यांना जमा करण्याचे काही आदेश वगैरे राहतील या काळात?
नाही, म्हणजे फक्त इलेक्शन आता जरी स्थानिक स्वराज्याचं जरी इलेक्शन जरी आलं तेव्हा आम्ही डेसिशन घेऊ. आमचं कमिटी असतं कलेक्टरचं आणि माझं, ते कमिटीमध्ये डेसिशन घेऊन आम्ही जमा करायचं किंवा नाही ह्या विषयावर आम्हाला तुम्हाला कल्पना देऊ.
Okay sir, thank you sir.